नमस्कार, Vasai Vikas Live आपलं हार्दिक स्वागत. एकोणतीस गाव वगळणारच भारती कांबडी. इंडिया महाविकास आघाडीच्या पालघर लोकसभा उमेदवार भारती कांबडी काल प्रचारासाठी वसईत आला होता. त्या निमित्ताने त्यांनी वरील प्रतिपादन केले. त्याचबरोबर चौऱ्याहत्तर गावांमध्ये फक्त पाण्याच्या टाक्या बसून पडलेल्या आहेत, त्यामध्ये पाणी आपण सोडणार असून महिलांसाठी विशेष लोकल फेऱ्या व महिलांसाठी केंद्र सरकारमार्फत राबवण्यात येणाऱ्या सर्व योजना आपण राबवणार आहोत. व्यासपीठावर मिलिंद खानोलकर, जिल्हाध्यक्ष पंकज देशमुख, पक्षनेते विरोधी पक्षनेते महानगरपालिका विनायक निकम, माजी नगरसेवक विवेक पाटील, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते इत्यादी पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. Vasai Vikas Liveशी बोलताना त्यांनी स्पष्ट सांगितले की मी प्रचंड बहुमताने निवडून येणार असून महिलांचा मला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उमेदवारी भारतीताई कांबडी आज आपल्या वसईला आलेले आहेत प्रचारादरम्यान. त्यांना विचारा, ताई, कसं काय प्रचाराच्या दरम्यान तुम्हाला प्रतिसाद मिळत आहे?
अ, बघा, मी माझी ही तिसरी फेरी आहे विरार वसईमध्ये आणि अ, सगळ्याच संघटना आमच्या ज्या आहेत महाविकास आघाडीच्या शिवसेना पक्षासोबत सगळेच पदाधिकारी माझ्या खांद्याला खांदा लावून प्रचार करत आहेत. ह्या भर उन्हामध्ये दिवसभर ते माझ्यासोबत फिरत आहेत आणि ह्या ठिकाणी इतका चांगला प्रसि प्रतिसाद आहे की मला वाटलं नव्हतं की विरार वसईमध्ये इतका चांगला प्रतिसाद मला भेटेल, परंतु आजचं जे वातावरण बघून नक्कीच आम्हाला वाटतं की पालघर बोईसरपेक्षा जास्त प्रतिसाद आम्हाला विरार वसईमध्ये भेटत आहे.
महिलांचा किती प्रतिसाद आहे तुम्हाला?
आपण बघितलंच असेल की रोज महिला सकाळपासून रात्रीपर्यंत माझ्यासोबत असतात आणि त्या प्रत्येक ठिकाणी प्रचार करतात की त्या स्वतः भारती कांबडी आहेत आणि त्या स्वतः खासदारकीच्या उमेदवार आहेत असं समजून माझा प्रचार करत आहे. त्याच्यामुळे महिलांचा प्रतिसाद मला एक माझ्या सख्या बहिणीप्रमाणे, माझ्या आईप्रमाणे त्या मला सपोर्ट करत आहेत.
किती मताधिक्याने तुम्ही विजयी होणार असं वाटतंय तुम्हाला?
साहेब, हे चार जूनचा रिझल्ट तुम्हाला सांगेल, त्याच्यावरती मी आता भाष्य करणार नाही.
धन्यवाद.
Thank you. सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब, आमच्या सगळ्यांच्या मायमाऊली मीनाताई ठाकरे, आताच खानोलकर साहेबांनी माझ्या वतीने जी जी आश्वासनं आपल्याला दिली त्या व्यतिरिक्त या वसईमध्ये एकोणतीस गावं जी वगळायची आहेत महानगरपालिकेमधून ती वगळण्यासाठी प्रयत्न करणार. एकोणसत्तर गावामध्ये पाण्याच्या टाक्या बांधल्या गेलेल्या आहेत, त्या पाण्याच्या टाक्यामध्ये घरांना पाणी देण्याचा प्रयत्न करणार आम्ही. विरार वसईला संघाई बनवण्याचा जो मानव संघाई तर बनवू शकले नाही, परंतु विरार वसईला पाण्यात डुबवण्याचं काम ज्यांनी केलं त्यांना आपण संपवून ह्या विरार वसईमध्ये खाड्यांमध्ये भराव करून ज्या इमारती बांधल्या गेल्यात त्याच्यामुळे आपला किनारपट्टीचा जो भाग आहे अर्नाळ्यापासनं ते झाईपर्यंतचा, पावसाळ्यामध्ये ह्या किनारपट्टीच्या भागामध्ये घरोघरी पाणी साचतं आणि ते पाणी न जाण्यासाठी आपण वॉटर लॉकिंग सिस्टम आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे विरार वसई पाण्याखाली कसं जाणार नाही ह्याची आपण दक्षता घेणार आहोत. असे अनेक उपक्रम आहेत, जसं की या विरार वसईमध्येच येऊन माननीय माजी मुख्यमंत्री आपले सगळ्यांचे लाडके नेते उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंनी एका हॉस्पिटलचं उद्घाटन केलं होतं, परंतु त्या हॉस्पिटलचं उद्घाटन झाल्यानंतर काही लोकांनी त्यांना विरोध करून ते अद्यापही बांधलं गेलेलं नाही आहे. ते पुन्हा आपण काम चालू करणार आहोत. इथे या विरार वसईमध्ये एक सुसज्ज हॉस्पिटल, आगरी, डोंगरी आणि नागरी असा जिल्हा आहे, परंतु तिथे एकही मेडिकल कॉलेज नाही आहे. आपली सगळ्यांची मुलं प्रायव्हेट कॉलेजमध्ये दहा दहा लाख रुपये डोनेशन देऊन जातात, परंतु जर का आपण एक इथे सुसज्ज असं मेडिकल कॉलेज बनवलं तर आपली मुलं तिथे त्या कॉलेजमध्ये शिकतील आणि चांगले डॉक्टर्स वगैरे बनतील. त्यामुळे आपण इथे एक मेडिकल कॉलेज बनवण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहोत. खानोलकर साहेबांनी बऱ्याच काही माझ्या वतीने तुम्हाला आश्वासनं दिली, ती मी पूर्ण पाळ पाळण्याचा प्रयत्न करीन आणि त्याच्यासाठी मला तुमच्या सगळ्यांची साथ लाभावी अशी मी इथे विनंती करते. खासदारकीची उमेदवार मी जरी असली तरी आपण सगळेच खासदारकीचे उमेदवार आहात असं समजून आपल्याला सगळ्यांना प्रचार करायचा आहे. एक विनंती आहे, म्हणजे सूचना आली आहे राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसकडनं की आपली जो प्रचार चालला आहे तो आपण आपण करतो, तर त्याच्यामुळे पुढचा प्रचार जो असेल त्यांचं म्हणणं आहे की सगळेजण आपण एकत्र राहून करूया, त्या ह्या सूचनांचं आपण सगळेजण पालन करूया. जास्त बोलणार नाही कारण पुढे पण दौरा आहे, त्याच्यामुळे इथेच तुमची रजा घेते आणि आपली सगळ्यांचीच मला साथ लाभेल आणि दिल्लीच्या तख्तावरती आपण मला बसवाल ही अपेक्षा ठेवते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की माणूस औषधाची किंमत विचारतोय आणि औषधाची किंमत सहाशे चाळीस रुपये सांगितल्यानंतर तो माणूस सांगतोय की राहून दे, मी बघतो म्हणून. ज्या कामगारांना पूर्वी दोन दोन हजारापर्यंत पेन्शन आणि आजही दोन हजारापर्यंत पेन्शन मिळतं, नोकऱ्या तर गेल्या तर जमा आहेत, ठेकेदारीनी नोकरी आहे. पूर्वी आपल्या देशामध्ये मिश्र इकॉनॉमी होती, सरकारी उद्योगधंदे सरकारी व्यवस्थेमध्ये, परंतु आज ठेकेदारीमध्ये कामगारांचे अधिकार संपवलेले आहेत.
अनेक प्रश्नांनी आज देश देशातील बांधव हे व्यथित आहेत. महिलांवरचे अत्याचार तुम्ही ऐकलंच असेल, मणिपूरमध्ये काय चाललंय, इतर ठिकाणी काय चाललंय. पूर्वी या देशामधील जनतेला माणसाच्या जगण्याला किंमत होती, आपल्या भारतीय संविधानाने दिलेली आहे. आज कोण जगतोय, कोण मरतोय.
की कुठल्याही फील्डची लोक असतील, कॉमर्स, आर्ट्स, तर तो टक्का जो होता तो पंचेचाळीस ते पासष्ट टक्के होता. आज दो हज़ार बारह से चौबीस में वो परसेंटेज वो कॉलेज का पंद्रह टू बीस. तो जो अनऑर्गेनाइज सेक्टर है, दसवीं पास होने तो बारहवीं पास, वहां पे परमानेंट नौकरी का कॉल आज तक किसी ने सुना है क्या? हमारे जनरेशन ने तो सुना ही नहीं है. हमारे जनरेशन में कॉन्ट्रैक्ट लेबर का ही कायदा है. अभी तो कभी कॉल आया है या गवर्नमेंट परमानेंट हुआ, किसी ने सुना है क्या? मुश्किल है. तो ज्यादा कुछ नहीं बोलते हुए अभी हमारे उम्मीदवार बोल के गए, रेलवे की समस्या है अपनी, पानी की समस्या है, अनेक समस्या है. तो मैं आप सभी को विनंती करूंगा कि इस बार स्टेज पे बैठे हुए सभी लोगों के लिए और अपने आप के लिए जोर से थोड़ा जितना भी अपन वोटिंग करेंगे और ज्यादा से ज्यादा वोट से अपने उम्मीदवार कैसे जीते, उसके बाद हमारी जिम्मेदारी बढ़ेगी. जो जो आश्वासन आज हमने दिए हैं हम नक्की करेंगे. हमारे किशोर पाटील जी ने बोला है, सहा महिन्याला दादा आता तुम्ही असा एक मेळावा आपल्याला इलेक्शन नंतर कंटिन्यू याच ठिकाणी आणि पुढच्या मेळाव्याला आम्हाला जे बिस्किट नाही तर जेवणाची व्यवस्था तुम्ही कराल.
कारण उगाचच एक दहशत निर्माण करताय, पण दहशतीला घाबरतील तो शिवसैनिक कसला. तर मला एक थोडंसं मला माहिती आहे, आमचे राजन पाटकर, त्यांना मी सांगितलं, म्हणजे प्रत्येकाच्या घरात होऊ शकतं, वीस मेला इलेक्शन आहे, बटन दाबायचं, हा माहिती आहे ना आपलं धनुष्यबाण ना. म्हणजे होतंय काय, आपल्याला माहितीये चिन्ह बदललं, पण बऱ्याच जणांच्या डोक्यात अजून धनुष्यबाणच आहे. तर हे आपल्याला बदलावं लागेल. नाही तर जर समजा माझ्याच घरातलं मत वाया गेलं तर मी दुसरा सांगे ब्रह्मज्ञान. हा, तर म्हणजे हे एक मी उदाहरण दिलं की आपल्याला नुसताच प्रचार नाही करायचा आहे, तर तो सकारात्मक कसा करायचा आहे, तर आपलं चिन्ह घराघरात पोहोचवायचं आहे. मी जिल्हा प्रमुखांना सांगितलं होतं की त्यांनी चौदा तारीखच्या सभेचं थोडंसं आवाहन करा. तर तुम्हाला मी सर्वांना सांगते की सर्वांचे आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे वसई विधानसभेत येतात पहिल्यांदा, आणि हा मेळावा आपल्याला यशस्वी करायचा आहे.
तर आजपासून वीस तारीख आणि मतदारांना सुद्धा सांगायचं आहे हा की प्रत्येकाने उद्धव साहेब जे संपूर्ण महाराष्ट्रात आज स्वतःची तब्येत बरी नसताना रखरखत्या रणरणत्या उन्हात फिरतायत आणि जे जिथे जातील तिथे गर्दी होते आणि आपले साहेब आपल्या विधानपूर ग्राउंडला म्हणजे आपल्या शहरात येत आहेत, तर ती सभा जोरदार झाली पाहिजे.
मतदारांपर्यंत पण ते मेजॉरिटीने आले पाहिजे. ज्यांचे विचार.
पाच वाजता म्हणजे आपल्याला चार वाजल्यापासून मैदानात जातीने उपस्थित राहायचं आहे. कार्यक्रम संपेपर्यंत म्हणजे साहेबांचं अध्यक्षीय भाषण संपेपर्यंत कुणीही उठायचं नाहीये. तुम्हाला माहिती आहे की हल्ली मीडिया काय करत असते, तर तसा प्रकार कुणी करायचा नाहीये. आणि प्रत्येकाने आपापल्या प्रभागात आवर्जून प्रत्येक घरोघरी पॅम्पलेट आणि निशाणी आणि उमेदवार पोहोचवायचा आहे. मला वाटतं की तुम्ही सर्वजण हे करणार. या कार्यक्रमात.